कृषी उत्पन्न बाजार समिती खामगाव सभापती पदासाठी राजकीय रस्सीखेच. खामगावच्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापती निवडणुकीत आता रंगत आणखी वाढली आहे. राजकीय समीकरण दिवसेंदिवस बदलताना दिसत आहे. बाजार विविध गटातील नेत्यांची बैठक, चर्चासत्र आणि नवे गठबंधन यामुळे निवडणुकीचं पारडं कधी कुणाकडे झुकतं हे सांगणं अवघड झालं आहे. काही दिवसांपूर्वी घडलेल्या घडामोडीमुळे राजकीय वर्तुळात प्रचंड खळबळ उडाली असून सभापतीपदासाठी जोरदार रस्सीखेच सुरू आहे. या सगळ्या वातावरणात राजकीय दबाव, हालचाली आणि एकमेकांवरील आरोप प्रत्यारोप वाढताना दिसत आहे. पोलीस प्रशासनही सज्ज असून परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे. खामगाव बाजार समितीच्या सभापती निवडणुकीचा निकाल कोणाच्या बाजूने लागतो हेच आता संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष वेधून घेत आहे. ही निवडणूक फक्त पदासाठी नाही, तर राजकीय अस्तित्व आणि प्रतिष्ठेची लढत ठरणार आहे. पुढील अपडेट्स पाहत रहा SHEGAON LIVE.
माझं नाव दिलीप वसंतराव मुजुमले. माझी पत्नी वैशाली दिलीप मुजुमले ह्या कॉटन मार्केटच्या संचालिका आहेत. या संदर्भात ज्ञानेश्वर दादा पाटील व स्वप्नील ठाकरे व त्यांचे इतर सहकारी, त्यांचे माझ्याशी काही परिचय नाही, ते माझ्या घरी आले परवाला आणि त्यांनी निवडणूक संदर्भात चर्चा करण्यासाठी मला शेगाव इथे वेगवेगळ्या गाड्यात घेऊन गेले. मला वेगळ्या गाडीत, म्हणजे स्वतः ज्ञानेश्वर दादा पाटील यांची गाडी आणि माझ्या पत्नीला वेगळी गाडी. तिचा मला डिटेल कोणती गाडी आहे माहीत नाही. त्यांनी मला हॉटेलवर नेलं, थांबून ठेवलं आणि माझ्या पत्नीला त्यांच्या घरी थांबून ठेवलं. त्याच्यानंतर त्यांनी 2 दिवस मला ते दाबून ठेवलं. चार पाच लोक त्याचे माझ्या ह्याच्यात होते. मी कसाबसा सकाळी त्यांच्या हातातून निसटलो आणि आलो आणि मग सोयऱ्या झाले आमच्या कॉन्टॅक्ट केले, घरी भाऊ गेले आणि त्याला सांगितलं तर ते म्हणत तुम्ही जे होईन ते करून घ्या. माझी पत्नी त्यांच्या बंगल्यावर आहे आणि आता मी कायद्याच्या हिशोबानं कंप्लेंट देण्यासाठी इथे पोलीस स्टेशनला आलेलो आहो.
आज काय तक्रार देण्यासाठी आलेले आहे तुम्ही?
हा, इथं पोलीस स्टेशनला.
काय तक्रार देणार आहे?
काय मागणी काय?
माझी पत्नी माझ्या ताब्यात द्या व आम्हाला निवडणूकच्या हिशोबाने आमचा अधिकार देण्यात यावा.
काय बोलणी करता काय येऊन गेले?
हं?
काय सांगितलं त्यांनी?
हे निवडणूक संदर्भात चर्चा करायची आहे, तुम्ही चला, तुम्हाला आम्ही सांगतो, तुम्ही आमचं हे करता. म्हटलं बरं ठीक आहे, चालो. पण त्याच्यानंतर त्यांनी कोणती चर्चा केली नाही, डायरेक्ट आम्हाला तिथं थांबून ठेवलं आणि ही निवडणूक झाल्यावरच तुम्ही इथून जा असे ते बोलले.
ASP साहेबांशी तुम्ही भेटले, काय बोलणं आलं तुमचं?
SP साहेबाला तीच सांगितलं ते की बा मला त्यांनी नेलं वेगवेगळ्या गाड्यात, माझी ही तक्रार आहे तुम्हाला, माझ्या पत्नीला वेगळ्या गाडीत, मला वेगळ्या गाडीत. आणि तिथं गेल्यावर मला त्यांनी 4-5 लोक एका रूममध्ये दाबून ठेवलं. पण मी कसाबसा तिथून निसटून आलो आणि माझी पत्नी आता ज्ञानेश्वर दादा पाटील यांच्या बंगल्यावर आहे, ते त्यांना सोडले शकत नाहीत.
ते सोडत नाहीत का ते?
नाही.
तक्रार द्यायला आले तर?
नाही.
त्यांचं काय म्हणणं आहे, का सोडत नाही?
ते म्हणतात तुम्ही पाहून घ्या, नंतर निवडणूक झाल्यावर पाहू.